श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री श्री गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण दशमस्कंध अथ त्रयोदशोऽध्यायः. ब्रह्मदेवांचा मोह आणि त्यांचा निरास. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, तू फार भाग्यवान आहेस. भगवंतांच्या भक्तांमध्ये तुझे स्थान श्रेष्ठ आहे, म्हणून तर तू इतका सुंदर प्रश्न विचारलास. तुला वारंवार भगवंतांच्या कथा ऐकावयास मिळतातच, तरीसुद्धा तू त्यांच्यासंबंधी प्रश्न विचारून त्यात आणखी नाविन्य आणतोस. जीवनाचे सार जाणणाऱ्या संतांची वाणी, कान आणि हृदय भगवंतांच्या लीलेचे गान, श्रवण आणि चिंतन करीत असते. त्यांचा हा स्वभावच असतो की त्यांना प्रतिक्षणी भगवंतांच्या अपूर्व लीला नव्याप्रमाणे वाटतात. ज्याप्रमाणे स्त्रीलंपट पुरुषांना स्त्रियासंबंधीच्या गोष्टी आवडतात. राजा, तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. भगवंतांची ही लीला रहस्यमय असूनसुद्धा मी तुला ती ऐकवितो, कारण गुरुजन प्रिय शिष्याला गुप्त गोष्टीसुद्धा सांगत असतात. भगवान श्रीकृष्णांनी वासरांना व मुलांना मृत्युरूप अघासुराच्या जबड्यातून वाचविले आणि त्यांना यमुना नदीच्या किनारी आणून ते म्हणाले, मित्रांनो, यमुनेचे हे वाळवंट अत्यंत रमणीय आहे. पहा ना, इथली वा वाळू मऊ आणि स्वच्छ आहे. आम्हाला खेळण्यासाठी उपयुक्त सामग्री येथे विद्यमान आहे. पहा, एकीकडे रंगीबेरंगी कमळे उमललेली आहेत आणि त्यांच्या सुगंधाने आकर्षित झालेले भ्रमर गुंजारव करीत आहेत, तर दुसरीकडे पक्षी मधुर किलबिलाट करीत आहेत. त्यांच्या प्रतिध्वनीने सुशोभित झालेले वृक्ष या स्थानाची शोभा वाढवित आहेत. आता आपण येथे भोजन करू, कारण दिवस बराच वर आला आहे आणि आपण भुकेने व्याकुळही झालो आहोत. वासरे पाणी पिऊन जवळपास सावकाश चारा खात राहतील. ठीक आहे, असे म्हणून मुलांनी वासरांना थांबवून पाणी पाजून हिरव्यागार गवतावर सोडून दिले आणि आपापल्या शिदोऱ्या उघडून भगवंतांच्या बरोबर मोठ्या आनंदाने ते जेवू लागले. गवळ्यांच्या मुलांनी श्रीकृष्णाच्या चारी बाजूंनी पुष्कळशा गोलाकार पंक्ती बनविल्या आणि ते श्रीकृष्णांकडे तोंडे करून बसले. यावेळी सर्वांच्या डोळ्यातून आनंद ओसंडत होता. कमळाच्या खड्ड्याच्या चारी बाजूंनी त्याच्या पाकळ्या शोभून दिसाव्या तसे ते सारे कृष्णाभोवती शोभून दिसत होते.
कोणी फुले, कोणी जून पाने, कोणी कोवळी पाने, अंकुर, फळे, शिंकी, साली, दगड यांची पात्रे तयार करून ते भोजन करू लागले. भगवान श्रीकृष्ण आणि बालगोपाळ असे जणू सर्वजण एकमेकांना आपापल्या पदार्थांची वेगवेगळी चव दाखवत एकमेकांना हसत हसवत भोजन करू लागले. त्यावेळी श्रीकृष्णांनी मुरली कमरेच्या शेल्यात खोचली होती. शिंगा आणि वेताची काठी डाव्या बगलेत धरली होती. सुंदर हातात दहीभाताचा घास होता. बोटांमध्ये जेवताना खाण्याची फळे धरली होती आणि ते सर्वांच्या मध्ये बसून आपल्या विनोदपूर्ण बोलण्याने आपल्या सवंगड्यांना हसवीत होते. जे सर्व यज्ञांचे भोगते तेच आज मुलांसमवेत बाललीला करीत भोजन करीत होते आणि स्वर्गातील देव त्यांची ही लीला पाहत होते. हे भारता, अशा प्रकारे बाळगोपाळ भगवंतांशी तन्मय होऊन जेवत असता त्यांची वासरे हिरव्यागार गवताच्या लोभाने जंगलात लांब निघून गेली. गोपालांचे जेव्हा तिकडे लक्ष गेले तेव्हा ते घाबरले. त्यावेळी विश्वातील भयाला भिवविणारे श्रीकृष्ण म्हणा म्हणाले, मित्रांनो, तुम्ही जेवण थांबवू नका, मी वासरांना येथे घेऊन येतो. भगवान श्रीकृष्ण एवढे बोलून हातात घास घेऊनच पहाड, दर्या, कुंज, गुहा इत्यादी ठिकाणी आपल्या वासरांना शोधत निघाले. परीक्षिता, ब्रह्मदेव आधीच येऊन आकाशात राहिले होते. प्रभूंच्या प्रभावाने अघासुराचा झालेला मोक्ष पाहून त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले. लीलेने मनुष्य बालक झालेल्या भगवंतांचा आणखी एखादा मनोहर महिमा पाहावा असा विचार करून त्यांनी अगोदर वासरांना आणि श्रीकृष्ण निघून गेल्यावर गोपाळांना दुसरीकडे नेऊन ठेवले आणि स्वतः अंतर्धान पावले. वासरे न सापडल्याने ते यमुनेच्या वाळवंटात परत आले. येऊन पाहिले तर गोपाळसुद्धा नाहीत. तेव्हा त्यांनी वनात चा चारी बाजूंना जाऊन त्यांना शोधले. सर्वज्ञ श्रीकृष्णांना जेव्हा त्या वनात गोपाल आणि वासरे कुठेही दिसली नाही तेव्हा त्यांनी लगेच ताडले की ही ब्रह्मदेवांचीच करणी आहे. तेव्हा श्रीकृष्णांनी वासरे आणि गोपाळांच्या मातांना तसेच ब्रह्मदेवाला सुद्धा आनंदित करण्यासाठी स्वतः वासरे आणि गोपाल अशी दोन्ही रूपे घेतली. यात त्यांना अशक्य ते काय, कारण ते संपूर्ण विश्वाचे कर्ते ईश्वर आहेत ना. ती बालके आणि वासरे संख्येने जितकी होती तेवढी लहान त्यांची शरीरे होती. त्यांचे हातपाय जसजसे होते, त्यांच्याजवळ जितक्या आणि जशा छड्या, शिंगे, बासऱ्या, पाने आणि शिंकी होती, जसे आणि जितके वस्त्रालंकार होते, त्यांचे स्वभाव, गुण, नावे, रूपे आणि वय जसं जसे होते, ज्या प्रकारे ते खाणेपिणे इत्यादी व्यवहार करीत, अगदी नेमके तसेच आणि तितक्याच रूपांमध्ये सर्व स्वरूप अजन्मा भगवान श्रीकृष्ण प्रगट झाले. त्यावेळी हे संपूर्ण जग विष्णुरूप आहे ही वेदवाणी सार्थ झाली.
सर्वात्मा भगवान स्वतःच वासरे आणि गोपाळ झाले. आत्मस्वरूप वासरांना आत्मस्वरूप गोपाळांनी वेढून आपल्याबरोबर आपणच अनेक प्रकारचे खेळ खेळत त्यांनी व्रजामध्ये प्रवेश केला. राजा, ज्या गोपाळांची जी वासरे होती त्यांना त्याच गोपाळांच्या रूपाने स्वतंत्रपणे घेऊन जाऊन त्यांच्या त्यांच्या गोठ्यात बांधले आणि ते त्या त्या बालकांच्या रूपाने त्यांच्या त्यांच्या घरात गेले. बासरीची तान ऐकताच मुलांच्या माता लगेच धावून आल्या. गोपाळ बनलेल्या परमब्रह्म श्रीकृष्णांना त्यांनी आपली मुले समजून हातांनी उचलून घेऊन हृदयाशी घट्ट धरले आणि प्रेमामुळे स्तनातून पाजणारे अमृतासारखे दूध त्या त्यांना पाजू लागल्या. परीक्षिता, अशा प्रकारे दररोज संध्याकाळच्या वेळी श्रीकृष्ण त्या गोपाळांच्या रूपात वनातून परत येत आणि आपल्या बालसुलभ लीलांनी मातांना आनंदित करीत. त्या माता त्यांना उटणे लावीत, नाहू घालीत, चंदनाचा लेप लावीत आणि चांगल्या वस्त्रांनी तसेच अलंकारांनी सजवीत. नजर लागू नये म्हणून काजळाची तीट लावीत आणि जेवू घालीत. अशा रीतीने त्यांचे लालन पालन करीत. गायीसुद्धा धावत धावत गोठ्यात येत आणि त्यांचे हंबरणे ऐकून त्यांची वासरेही धावत त्यांच्याकडे जात. तेव्हा त्या वारंवार त्यांना जिभेने चाटून प्रेमामुळे सडांतून पाझरणारे दूध त्यांना पाजीत. या गायी आणि गवळणींच्या आईपणा त्यांच्या ठिकाणी पहिल्याप्रमाणे होताच, मात्र त्यांचे प्रेम पहिल्या पुत्रांपेक्षा या नव्या पुत्रांवर जास्त होते. तसेच भगवानसुद्धा त्यांच्या पहिल्या पुत्रांप्रमाणेच त्यांच्याशी वागत, परंतु भगवंतांचे ठिकाणी मात्र या मुलांसारखा मोहाचा भाव नव्हता. आपापल्या मुलांबद्दलचे व्रजवासियांचे प्रेम वर्षभरात दिवसेंदिवस हळूहळू वाढतच गेले. एवढेच नव्हे तर श्रीकृष्णांबद्दल त्यांना जसे असीम प्रेम वाटत होते, तसेच आता त्यांना आपल्या बाळांबद्दलही जास्त प्रेम वाटू लागले. अशा प्रकारे सर्वात्मा श्रीकृष्ण स्वतः गोपाळ असून शिवाय वासरे आणि इतर गोपाळ बनून स्वतः स्वतःचे पालन करीत एक वर्षपर्यंत वनात आणि गवळी वाड्यात क्रीडा करीत राहिले. जेव्हा एक वर्ष पूर्ण होण्यास पाच सहा दिवस शिल्लक होते, तेव्हा एके दिवशी श्रीकृष्ण बलरामांसह वासरे चारीत वनात गेले. त्यावेळी गोवर्धन पर्वताच्या माथ्यावर गायी चारत होत्या. तेथून त्यांनी व्रजाजवळच खूप लांब गवत खात असलेल्या आपल्या वासरांना पाहिले. वासरांना पाहताच गायींचे वात्सल्य उफाळून आले. त्यांचे भान हरपले आणि गुराख्यांच्या अडविण्याची पर्वा न करता ज्या वाटेने जाणे कठीण होते त्या वाटेनेही हंबरत जणू दोनच पाय असल्यासारख्या त्या अतिशय वेगाने पळत सुटल्या. त्यावेळी त्यांच्या सडांतून दुधाच्या धारा वाहत होत्या.
माना वशिंडाकडे वळवून व शेपट्या आणि तोंडे वर करून त्या धावू लागल्या. ज्या गायींना आणखी वासरे झाली होती त्यासुद्धा गोवर्धनाच्या पायथ्याशी आपल्या अगोदरच्या वासरांकडे धावत आल्या आणि त्यांना ममतेने आपोआप वाहणारे दूध पाजू लागल्या. त्यावेळी त्या आपल्या वासरांचे एक एक अंग असे कौतुकाने चाटीत होत्या की जणू आता त्या त्यांना गिळून टाकतात की काय. गोपांनी त्यांना अडविण्याचा पुष्कळ प्रयत्न केला, पण ते सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. आपल्या अयशस्वी होण्याची त्यांना थोडीशी लाज वाटली आणि गायींचा अतिशय राग आला. जेव्हा ते अतिशय कष्टाने त्या दुर्गम वाटेने त्या ठिकाणी पोचले तेव्हा त्यांनी वासरांसमवेत मुलांनाही पाहिले. आपल्या मुलांना पाहताच त्यांचे हृदय प्रेमरसाने उंचबळून आले. प्रेमाचा पूर येताच क्रोध न जाणो कुठच्या कुठे पळून गेला.